प्रतिज्ञापत्र, ॲफिडेव्हिट, आजचा हा विषय विषयच लई भारी या संदर्भामध्ये समाजापुढे ठेवण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे, ठीक आहे, त्यांच्या ठराविक जातीच्या वर्गाकरता असेल. बिहारमध्ये राहुल गांधीचं आंदोलन चालू आहे आणि अशा बऱ्याच क्लिप येतात की अफिडेव्हिट. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचे उमेदवार उभे होते, त्यावेळेला आम्ही प्रत्यक्ष पाहिलं की या विधानसभेच्या निवडणुकीत ह्या लोकांचे जे भाजपा असतील, भाजपा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचे उमेदवार होते, आमच्या विरोधात होते, टक्करला होते वगैरे, त्यांचा बायोडाटा काढला तर आमचा जो 90% नारा आहे की ह्यापैकी 288 पैकी 90% लोक भ्रष्टाचारी असतील. आता आमचा आजचा विषय असा आहे की 90% लोकांनी खोटं अफिडेव्हिट दिलेलं असेल. खोटं अफिडेव्हिट कशाचं असतं? त्यांच्या पर्सनल बायोडाटा असतो, आम्ही दिलेला आहे. पर्सनल बायोडाट्यामध्ये इन्कम सोर्स हा महत्त्वाचं एक प्रतिज्ञापत्र असतं. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये तुमच्या नावे असलेली स्थायी अस्थायी प्रॉपर्टी किती, तुमच्या पत्नीच्या नावे असलेली स्थायी अस्थायी प्रॉपर्टी किती, किंवा उमेदवार पत्नी असेल तर पतीच्या नावे किती, मुलाच्या नावे किती, गाड्या किती आणि तुमची बेहिशेबी मालमत्ता ती काही तुम्ही अफिडेव्हिटमध्ये लिहित नाही, परंतु ती लिहायला पाहिजे. तुमचा इन्कम सोर्स लिहायला पाहिजे, तो इन्कम सोर्स तुम्ही लिहित नाही आणि त्यामुळे हे खोटं अफिडेव्हिट 90% लोकांचं हे खोटंच अफिडेव्हिट होतं, नक्की होतं. आता यांच्या जे राहुल गांधीचं जरी आंदोलन असेल तरी ते एवढ्या डीप गेलं नाही, एवढ्या डीप गेलं नाही, कारण ते अफिडेव्हिट एकदा दिलं म्हणजे तो उमेदवार लायक झाला, तो कॉन्टेस्ट करील. नंतरचा भाग आहे मतदानाची चोरी करणे, EVM मशीनमध्ये घोटाळा घालणे, हे तो नंतरचा भाग आहे. पण पहिल्यांदा तुमचं अफिडेव्हिट हे खोटं आहे, त्यामुळं तुम्ही निवडणूक लढवण्यास पात्र नाही. हे तुम्ही तुम्ही ठरवायचं असतं. त्यासाठी कोणताही निवडणूक आयोगाचा अधिकारी त्यावेळेला तपास करत नाही आणि त्यावेळेला एवढ्या उमेदवाराचं प्रत्येक ठिकाणी 10-15 उमेदवार असतात, आणि 288 विधानसभेच्या जागा आहेत. एवढ्याच त्या क्षणामध्ये, त्या पिरियडमध्ये होत नाही, परंतु उमेदवाराने देवाशपथ खरं सांगून ते प्रतिज्ञापत्र केलेलं असतं. ते खोटं असू नये. साधी गोष्ट आहे हो. तुम्ही जर कायदा बनवायला त्या विधानसभेत जाता, सभागृहात जाता, तर तुम्ही खोटं म्हणून जाताय, देवाशपथ खरं सांगा म्हणून जाताय. आणि अशा लोकांना जर आपण पुन्हा कायदा बनवायचा चान्स दिला, त्यांना ती जबाबदारी दिली, तर हे खोटं अफिडेविट देणारे काय कायदा बनवणार जनहितासाठी? हेच सैनिक समाज पार्टीचं आजचं विषय आहे, विषयच भारी आहे. त्यामुळे आम समाजातल्या नागरिकांना, सुशिक्षित नागरिकांना या प्रतिज्ञापत्राचं महत्त्व माहीत आहे. इव्हन तहसील कचेरीमध्ये जरी प्रतिज्ञापत्र केलं तरी त्याच्या खाली लिहून घेतात, याच्यामधील मजकूर जर खोटा आढळला तर मी IPC कलम 199 200 प्रमाणे गुन्हेगार ठरेल याची मला कल्पना आहे. अरे मग हे तुम्ही जे निवडणुकीसाठी अफिडेविट देता ते खोटं देताय. तुमच्या नावे किती प्रॉपर्टी आहे, तुमची बेनामी किती आहे, तुमचा इन्कम सोर्स काय आहे. तुमच्या नावे 10 एकर जमीन असते पण तुमचं इन्कम हे करोडत असतं आणि त्यानंतरही तुम्ही शासनाकडून पगार घेता, पेन्शनला लायक होता. काय चाललं काय? हे प्रतिज्ञापत्र आहे की एक कागदाचा तुकडा आहे, हे शोधणं गरजेचं आहे. आणि ते शोधायला कोणताही हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट किंवा निवडणूक आयोग करणार नाही. ते शोधायचे काम समाजाने करावं, आम समाजाने करावं. ते शोधायचं काम जरी नाही केलं तरी ज्यांचं खोटं अफिडेविट आहे त्याला मतदान करायचं नाही, ही ठाम भूमिका घेतली पाहिजे. आणि ही ठाम भूमिका सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर घ्यायची आहे. कारण तुम्ही एकटे काही करू शकत नाही असं तुमची धारणा आहे, परंतु आपण सर्वजण, आपण सर्व आम समाजातले सुशिक्षित नागरिक या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येऊन अशा खोटं अफिडेविट देणाऱ्या 90% उमेदवारांना सत्तेबाहेर करायचं, सत्तेत येऊ द्यायचं नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची. खोटं अफिडेविट हे त्याच्या हृदयात माहीत असतं का यस it is खोटं आहे, त्यामुळे त्याला ठीक करायचे काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलं आहे. म्हणून आजचा विषयच भारी या सदराखाली सैनिक समाज पार्टीतर्फे प्रतिज्ञापत्र 90% उमेदवाराचं प्रतिज्ञापत्र खोटं असेल याची आम समाजातल्या नागरिकांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.